मला माहेर हो मला माहेर मला माहेर हो मला माहेर मला माहेर हो मला माहेर ओ मला माहेरी दावास वाटलं गुरुरायाने पाताळ भेटलं मला माहेरी दावास वाटलं गुरुरायाने पाताळ भेटलं मला माहेरी दावास वाटलं गुरुरायाने पाताळ भेटलं बुद्धी गरबुजा थोडं त्याने कृपा केली माझ्यावर गुरुरायाचे झाली झाल्यान त्याने कृपा केली माझ्यावर कामाकडून कामाकडले गाडी चुंबोनी बऱ्याच आवाटल गुरुरायाने पाताळ भेटलं माझ्या मनाला बराच आवाटलं गुरुरायाने पाताळ घेतलं माझ्या मनाला बऱ्याच आवाट गुरुरायाने पाताळ घेतलं गुरुरायाची बर्फ झाली नोर गुरुरायाची बर्फी झाली नोर त्याच्या घडले सार गुरुरायाचे बर्फी झाल्या नोर त्याच्या बर्फ झाले नोर त्याच्या बरपेने घडलंय सार मला माहेरी वाटलं गुरुरायाने पाताळ घेतलं मला माहेरी जावा असं वाटलं गुरुरायाने पाताळ घेतलं मला माहेरी जावास गुरुरायाने बाता घे गुरुरायाचे बंद झाल्यानोर गुरुरायाचे झाली झाल्यान त्यांच्या कोरपेंनी घडले सार गुरुरायाचे झाली झाल्यान त्यांच्या कोरपीने घडलंय सार